हॅलो, आज आपण बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आलू पराठा बनवणार आहोत. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडत आहे, तर मी इथे बटाटे शिजायला टाकलेले आहेत. त्यावर झाकण ठेवायचे म्हणजे बटाटे पटकन शिजतील. आता त्याची साल काढून घ्यायची. हे आलू पराठे नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तर आता बटाट्याची चटणी करायची आहे, तर त्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्याबरोबर बारीक कोथिंबीर चिरलेली आहे. बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कढई घ्यायची आणि कढईमध्ये सुरुवातीला बारीक चिरलेला जो काही कांदा आहे तो थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर कढईत तेल टाकायचे आणि फोडणीमध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हळद घालायची आणि जो काही आपण लालसर कांदा केलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करायचा. हिरवी मिरची, लसूण आणि मीठ याची पेस्ट मी बनवलेली आहे आणि जो काही बटाटा आहे तो बारीक चिरलेला आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपली बटाट्याची चटणी तयार. आता आलू पराठ्यासाठी जी काही आलूची चटणी आहे ती तयार झालेली आहे. आता मी इथे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक कणकेचा गोळा घेतला, तो व्यवस्थित थोडंसं पीठ घातले त्यामुळे चिटकू नये म्हणून. त्यामध्ये आपली जी काही बटाट्याची चटणी आहे ही सारण घालून व्यवस्थित पॅक करायचे, कारण थोडंसं जरी त्याला राहिलं तरी आपला जी काही बटाट्याची चटणी आहे ती बाहेर येते. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची. हे बघा, मी एकदम हलक्या हाताने लाटून घेतलेले आहे, त्यामुळे आपला जो काही पराठा आहे तो फुटत नाही. आता पराठा छान लाटून झालेला आहे. आता तवा घ्यायचा आणि तव्यावर हा पराठा छान असा भाजून घ्यायचा. वरून तूप घालायचे. आलू पराठा आला की म्हणजे तूप आवर्जून घालायचे. कोणत्याही पराठ्याला तूप नक्की घाला, कारण तुपाने पराठ्याचा स्वाद हा खूप छान येतो आणि चव आणि हेल्थ दोन्हीही इथे सांभाळली जाते. दोन्ही साईडनी छान असं तूप लावायचं आणि दोन्ही साईडनी खमंग असा भाजून घ्यायचा. आपला आलू पराठा तयार. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.